वाटेगाव हे पूर्वीपासून प्रसिद्ध असलेलं गाव आहे. चांगले चांगले ऋषीमुनी आपल्या वाटेगावच्या परिसरामध्ये त्यावेळी वास्तव्यास असायचे आणि त्या भोगावती नदीच्या तीरी हे सर्व ऋषीमुनी त्यावेळी यायचे, ध्यानाला यायचे, ध्यान साधना त्यावेळी होत होती आणि या परिसरामध्ये वटेश ऋषी आपल्या वाटेगावमध्ये वास्तव्यास आले. नमस्कार, मी राहुल राजेंद्र वेदपाठक, वाटेगाव, संस्थापक अध्यक्ष, वाचन हिताय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था वाटेगाव, संपादक बालरत्न मासिक. मी आपल्यासमोर आजच्या या आपल्या Sangli Talks मध्ये माझं जे गाव आहे वाटेगाव, या वाटेगावबद्दल थोडी आपल्यासमोर माहिती देणार आहे. वाटेगाव हे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव हे प्रसिद्ध गाव. वाटेगाव हे पूर्वीपासून प्रसिद्ध असलेलं गाव आहे. वाटेगावचा जर इतिहास आपण पाहायला गेलं तर अतिशय पुरातन इतिहास हा आपल्या वाटेगावचा आपल्याला सर्वांसमोर आढळतो. कारण वाटेगाव हा परिसर जो आहे वाटेगावचा, तो दंडक अरण्यामधला हा प्रदेश येतो, हा भाग येतो. या प्रदेशामध्ये त्या काळी पुराण काळामध्ये चांगले चांगले ऋषीमुनी आपल्या वाटेगावच्या परिसरामध्ये त्यावेळी वास्तव्यास असायचे. त्या काळामध्ये आपल्या वाटेगावमध्ये, वाटेगाव या परिसरामध्ये आपल्या वाटेगावची जी भोगावती नदी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने त्यावेळी वाहत होती आणि त्या भोगावती नदीच्या तीरी हे सर्व ऋषीमुनी त्यावेळी यायचे, ध्यानाला यायचे, ध्यान साधना त्यावेळी होत होती आणि या परिसरामध्ये वटेश ऋषी आपल्या वाटेगावमध्ये वास्तव्यास आले. वटेश ऋषींनी त्यांच्या सिद्धयोगातून तिथे त्या आपल्या भोगावती नदीच्या तीरी रोज पूजा अर्चा सुरू केली आणि त्या पूजा अर्चेतून तिथे त्यांच्या सिद्धयोगातून जे शिवलिंग जागृत झालं ते शिवलिंग म्हणजे आजचं श्री वाटेश्वर मंदिर आणि त्या वाटेश्वराचं शिवलिंग. त्यांच्याच त्या सिद्धयोगातून त्यांच्याच मुखातून श्री वाटेश्वर असं त्या शिवलिंगाची नामप्राप्ती झाली आणि या वाटेश्वर या शिवलिंगावरून आपल्या वाटेगावला वाटेगाव असं नाव पडलं. वाटेगाव आणि आपली वाटेगावची संस्कृती जर पाहिली तर ही पुराण काळातील जी संस्कृती आहे तशीच कालाच्या ओघाने आतापर्यंत आपल्या आत्ताच्या एकविसाव्या शतकापर्यंत पोहोचली. हे वाटेगाव त्यावेळी जे प्रसिद्ध होते आजहीच त्या माध्यमातून प्रसिद्ध आहे. वाटेगावमध्ये पूर्वपरंपरेपासून किंवा जो व्यावसायिक शेतकरी असेल त्या सर्वांच्या मदतीने वाटेगाव पूर्ण नावारूपास किंवा सांगली जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. कारण वाटेगावला त्या काळी म्हणजे वाटेगावचा जो काळ आहे त्या एकोणीसशे पन्नास ते आता दोन हजार पंचवीसचा जो काळ आहे, हा पंच्याहत्तर वर्षाचा जो काळ आहे, त्या काळामध्ये वाटेगावला व्यावसायिक परंपरा अतिशय चांगली होती. वाटेगावची मिरची, वाटेगावची तंबाखू आणि वाटेगावची हळद जगप्रसिद्ध होती. या वाटेगावच्या जी काही आपले उत्पादन आहेत त्याचा त्या काळी पूर्ण महाराष्ट्रभर त्याचं विक्री होत होती आणि त्या माध्यमातून वाटेगावच्या शेतकऱ्यांना त्या काळी त्या मोबदला त्या वस्तूचा मिळत होता. वाटेगावला एक्साईजचं ऑफिससुद्धा होतं. वाटेगावला एक्साईजचे अधिकारी येत होते. त्या माध्यमातून वाटेगावची जे काही उत्पादनं आहेत ती चेक केली जात होती. असा हा वाटेगावचा इतिहास आहे. आणि ही वाटेगावची जी संस्कृती आहे, संस्कृती म्हटलं तर वाटेगावच्या या संस्कृतीमध्ये अनेक व्यक्तींचा मोलाचा सहभाग आहे. यामध्ये वाटेगावला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये वाटेगावला सांस्कृतिक परंपरा ही मोठी आहे. वाटेगावमध्ये श्री हनुमान नाट्य मंडळ ही दीडशे वर्षाची आपल्या वाटेगावला नाट्य परंपरा होती. आणि या नाट्य परंपरेमध्ये जर तुम्ही पाहायला गेलं तर अनेक गावचे स्थानिक कलाकार त्यामध्ये सहभाग घेत होते. ही जी नाट्य परंपरा होती अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या दीडशे वर्षाच्या काळामध्ये चालली. आणि त्यामधला एक अतिशय अभिमानास्पद मी गोष्ट सांगेल की बालगंधर्वांची नाट्य कंपनी नागठाण्याला होती आणि बालगंधर्वांच्या नाट्य कंपनीमध्ये काही वेळा आपल्या नाट्य कंपनीतील कलाकार तिथल्या नाट्य कंपनीमध्ये जाऊन काम करत होते. म्हणजे एवढे आपले कलाकार मोठे होते गावचे आणि त्यांच्या माध्यमातून आपली हनुमान नाट्य मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललं होतं. हनुमान नाट्य मंडळाच्या बरोबरच एम I नाट्यमंडळ होतं, बाल हनुमान नाट्यमंडळ होतं, शिवकला नाट्यमंडळ होतं. या सर्वांच्या नाट्यमंडळाच्या माध्यमातून गावची जी काही आमची सांस्कृतिक परंपरा आहे ही अतिशय मोठी होती आणि या परंपरेच्या माध्यमातून चांगले कलाकार घडले. याचबरोबर अध्यात्म क्षेत्रातील जी काही आपली परंपरा आहे, संप्रदाय क्षेत्रातील जी परंपरा आहे, अगदी वाटेगावला चांगले चांगले भजनी मंडळं किंवा वाटेगावमध्ये जी काही आपले भजनी मंडळातील जी काय परंपरा आहे ती गावातल्या काही चांगल्या चांगल्या व्यक्तींनी लोकांपर्यंत पोचवण्याचं काम केला. त्यामध्ये दिनकर गुरुजी असतील, किसन दिवेकर असतील, त्यानंतर आमचे आजोबा गणपती वेदपाठक असतील, या सर्व मंडळींनी आता जे काही नवनवीन कलाकार किंवा जे आपले भजनी मंडळातील जी काही नवीन नवीन लोकं तयार झाली हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं वाटेगावची जी सांस्कृतिक कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, नवयुवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतात. ही सुद्धा गावच्या दृष्टीनं व माझ्या दृष्टीनं अभिमानास्पद गोष्ट आहे.
आज जर आपण पाहिलं तर आपल्या वाटेगावमध्ये लेझिम दानपट्टा ही जी परंपरा आहे ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जे काही वंशज आहेत यांच्या अगोदरपासून ही परंपरा वाटेगावच्या शिरावर आजही अभिमानाने उभी आहे. कारण ही जी परंपरा आहे किंवा ही जी काही संस्कृती आहे या संस्कृतीतून अतिशय चांगलं पारंपरिक दर्शन आपल्याला नेहमी घडत राहतं. घडणाऱ्या दर्शनातून आपण आपल्या नवीन पिढीला पारंपरिक जे काही आपले सण आहेत, उत्सव आहेत, पारंपरिक जी वाद्य आहेत याचा या माध्यमातून अनुभव देऊ शकतो. ही सर्व जी परंपरा मी आता सांगितली त्या सर्व परंपरेतून मी गेलो आहे, माझं बालपण गेलं आहे, आमचे कुटुंबियातील सर्व व्यक्ती त्यातून गेले आहेत. आमचे आजोबा असतील, मी तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीनं आमचे वडील असतील, आमचे चुलते असतील, या सर्वांच्या माध्यमातून ही जी काय वाटेगावची परंपरा आहे ही माझ्यापर्यंत पोचण्याचा उत्तम पर्याय आमचे वडील असतील किंवा अन्य मला या वाचन चळवळीच्या माध्यमातून जी काही लोकं भेटत गेली या सर्वांनी मला हे सांगितल्यामुळं मी आज तुमच्यापर्यंत या आपल्या Sangli Talks च्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. कारण या क्षेत्रातील सर्व जी व्यक्ती होते हे हा हा जो आपण इतिहास पाहिला तो हा शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हा माझ्यापर्यंत त्या व्यक्तींच्यापर्यंत पोचला म्हणून मी हा इतिहास आपल्यापर्यंत सांगू शकतो. आज जर मी तुम्हाला वाचन हिताय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून माझं जी कार्य मी उलगडत असताना मला जे काही अनेक पैलू माझ्या या वाचन चळवळीच्या या परिवारामध्ये मिळाली त्यांचासुद्धा अतिशय मोलाचा मला या माझ्या कार्यामध्ये अतिशय सहभागाचा आणि अतिशय लोकप्रिय वारसा मला त्यांचा मिळाला, यामुळे मी हे कार्य करू शकतो. आज जर आपल्या वाचन चळवळीच्या संदर्भात बोलायचं झालं तर मी सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगितलं की माझं जे बालपण गेलं ते आमच्या घरी चांगले माझ्यावर संस्कार झाले, त्याच्यामुळं मी हे वाचन क्षेत्र निवडलं. आणि ज्यावेळी तुमच्या मनावर एखादे चांगले संस्कार होतात किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या विचारामध्ये अडकता त्यावेळी तुमचे आणि तुमच्या आयुष्याचे अतिशय चांगल्या पद्धतीनं कल्याणच होतं. कारण चांगले गोष्टी कारण चांगल्या गोष्टी सांगणाऱ्या व्यक्ती आज आपल्यासोबत नसतात. जे लोक काही चांगलं सांगतात त्यांची संगत करा आणि त्यांच्या सोबत राहा आणि त्यांच्यामुळं आपली आपला जो विकास आहे तो करून घ्या. या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की माझा जो या साहित्याचा जो प्रवास आहे तो या वाचन चळवळीच्या माध्यमातून जो होत गेला त्या साहित्याच्या प्रवासात मी अनेक पद्धतीच्या कविता असतील, अनेक पद्धतीचे गीतं असतील, मग त्यामध्ये भावगीतं असतील, भक्तिगीतं असतील, अनेक प्रकारचे साहित्य हाताळले. मी पवाडे लिहिले, परत त्या माध्यमातून मी आपल्यासमोर लावण्यासुद्धा लिहिल्या. त्या माझ्या काही लावण्या संगीतकार बाळ पळसुले यांनीसुद्धा संगीतबद्ध केल्या. मी मागील एक वर्षापूर्वी स्वामी समर्थांचं एक अतिशय चांगलं माझ्याकडनं गीत स्वामींनीच लिहून घेतलं म्हणा, पण ते गीत मी प्रकाशित केलं. या गीताला या गीताला शुभम खंडळकर यांनी त्यांचा आवाज दिला आणि हे गीत आता लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोचले. या गीताला जवळजवळ साडेसात ते आठ लाख वेव्स आहेत आणि या वेव्हच्या माध्यमातून लोक आमच्या या कलेचं कौतुक करतात. ही कला लोकांपर्यंत पोचते आणि हीच वाचन चळवळीची खरी देण आहे. बालसंस्कार स शिबिराच्या माध्यमातून किंवा संगीत नटशारदेच्या माध्यमातून हेच आम्ही कलाकार घडवत असतो आणि हेच कलाकार उद्याचे चांगले उद्योजक असतील, चांगले सिने अभिनेते असतील, चांगले व्यक्तिमत्व त्यांच्या माध्यमातून घडत राहील आणि ते कायम इतरांना आदर्शवत आपल्या सर्वांच्या माध्यमातून उभे राहतील. आणि हे वाचन हिताय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण करतोय आणि इथून पुढेही हे आम्ही करत राहील. आपल्या वाचन चळवळीच्या माध्यमातून मी आपल्या सर्व जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांच्या मा त्यांना एक विनंती करतो की आम्ही जे वाचन हिताय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जे वाचन चळवळीचं काम करतो, हे जे काम करतोय त्याला सर्वांनी किंवा सर्वांचं सहकार्य मिळावं यासाठी मी एक तुम्हाला सर्वांना एक विनंती करतोय की आपण अनेक कार्यक्रमाला जातो, लग्न असतील, कुणाचे जावळ असतील किंवा अन्य प्रकारचे जे काही धार्मिक कार्यक्रम असतील, या सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी एक पुस्तक त्या त्या व्यक्तीला भेट द्यावं. यातून प्रत्येकाच्या घरोघरी प्रत्येकाच्या घरोघरी वाचन चळवळ रुजली जाईल, पोचली जाईल. यातून तीही व्यक्ती आपल्या कोणत्याही एखाद्या कार्यक्रमाला तीच भेट पुस्तक किंवा अन्य काही स्वरूपातली वस्तू, पुस्तकाच्या स्वरूपातली जी वस्तू आहे ती देण्याचा काम प्रयत्न पुस्तकाच्या स्वरूपातली जी वस्तू आहे ती देण्याचा प्रयत्न करेल आणि यातून आपली वाचन चळवळ ही वृद्धिंगत होईल आणि या माध्यमातून मी आपली ही वाचन चळवळ लोकांपर्यंत पोचेल. मी आपल्या माध्यमातून हे व्यक्त करतो की आपले जे वाढदिवस असतात, वाढदिवससुद्धा आपण अशा साध्या पद्धतीनं साजरे करत जा आणि आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून आपल्या ज्या काही स्थानिक शाळा आहेत, प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, या शाळेतील विद्यार्थ्यांना जे काही धार्मिक किंवा आध्यात्मिक असतील किंवा खेळाविषयी जी काही छोटी छोटी पुस्तकं आहेत त्या शाळेला भेट द्या किंवा त्या विद्यार्थ्यांना ते भेट देत जावा आणि यातून आपला वाढदिवस साजरा करत जावा, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.